श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री dnyaneshwari adhyay 9 राजविद्या राजगुह्य योग, ओवी क्रमांक 201 पासून पुढे. ते पहाटे विन पहावित, अमृते विन जीववित, योगे विन दावित कैवल्य डोळा. असे नामधारक महात्मे सूर्यप्रकाशा वाचून पहावयाला लावतात, अमृता वाचून अमर करतात आणि योगा वाचून डोळ्याने देखील मोक्षस्थिती दाखवतात. परिराया रंका पाड धरू, नेनती सानेया थोरा कडसनी करू, एकसरे आनंदाचे आवारू होत जगा. हा राजा आहे की दरिद्री आहे असा योग्यायोग्यतेचा ते विचार करीत नाहीत. थोर व लहान असा भेद ते करीत नाहीत. सतत सर्व जगाला ते आनंदाचे कसू होतात. काही एकादेनी वैकुंठा जावे, ते तीही वैकुंठची केले आगवे, ऐसे नामघोष गौरवे धवळले विश्व. एखादा विष्णूचा उपासक असला तर तो विष्णू लोकाला जातो, पण नामधारक महात्मे नामस्मरणाने व ध्यानाने सर्व विश्वच वैकुंठ करून टाकतात. अशा भगवन नामाच्या गजराने सर्व जगच चिन्मात्र प्रकाश रूप करून सोडतात. तेजे सूर्य तैसे सोज्वळ, परी तोही अस्तवे हे किडाळ, चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते. संतांना सूर्याची उपमा द्यावी तर ते सूर्यासारखे तेजस्वी असतात, पण सूर्याच्या ठिकाणी मावळणे हा दोष आहे. त्यांना चंद्राची उपमा द्यावी तर चंद्र एखाद्या वेळी म्हणजे पौर्णिमेलाच पूर्ण असतो, पण संत हे अखंड पूर्ण असतात. मेघ उदार परी ओसरे, म्हणून उपमेशी न पुरे, हे निशंकपणे सपाखरे पंचानन. मेघ उदार असतात पण ते ओसरतात, म्हणून त्यांची संतांना उपमा देता येत नाही. संत हे निर्धास्त व कृपाळू सिंहासारखे आहेत. जयाचे वाचे पुढा भोजे, नाम नाचत असे माझे, जे जन्मसहस्त्री ओळगीजे एक वेळ यावया. जे माझे नाव एक वेळ देखील मनुष्याच्या मुखात येण्याकरता हजारो जन्मात केलेल्या सत्कर्माचे पुण्यपदरे असायला पाहिजे, ते माझे नाव या सत्पुरुषांच्या मुखात अखंड आनंदाने नाचत राहते. तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबी न दिसे, वरी योगियांची मानसे उमरडोनी जाय. तो मी वैकुंठात राहत नाही, एखाद्या वेळी सूर्यबिंबाच्या ठिकाणी मी दिसणार नाही, आणखी योग्यांच्या मनालाही ओलांडून जाईन. तरी तयापाशी पांडवा, मी हारपला गिवसावा, जेत नाम घोषू बरवा करीती माझा. पण या सर्व ठिकाणी न सापडणारा मी प्रेमाने माझा नामघोष करणाऱ्या नामधारकाच्या ठिकाणी अवश्य सापडतो. कैसे माझ्या गुणी झाले, देशकाळा ते विसरले, कीर्तने सुखी झाले आपण पाची. माझे गुणानुवाद गाण्यात ते इतके रंगून जातात की ते देशकाळ विसरतात, म्हणजे त्यांना देशकाळाचे भान राहत नाही आणि कीर्तनाच्या सुखाने आपणच सुखस्वरूप होऊन राहतात. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निकळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. कृष्ण विष्णू हरी गोविंद अशी ही नावे आणि ती नावे ज्यात ग्रथित केली आहेत असे अभंग, पदे इत्यादी कवित्व त्यांच्या मुखावाटे सारखे म्हटले जाते व नामस्मरण व गुणानुवाद गात असता मध्ये आत्मस्वरूपाची मोकळी चर्चाही ते अहोरात्र करीत असतात. हे बहु असो या परी कीर्तित माते अवधारी, एक विचरती चराचरी पंडुकुमरा. अर्जुना, हा आता विस्तार पुरे. याप्रमाणे कोणी माझे कीर्तन करीत म्हणजे गुणानुवाद गात विश्वात संचार करतात. मग अनिक ते अर्जुना साविया बहु आजतना, पंचप्राण मना पाडाऊ घेऊनी. दुसरे कोणी आपल्या अंतःकरणात माझ्या सगुण स्वरूपाचे चांगल्या रीतीने म्हणजे अखंड जतन करण्याकरता पंचप्राण व मन यांना वाटाडे करतात. बाहेरी यमनियमांची काठी लाविली, आतू वज्रासनाची पवळी पन्नासिली, वरी प्राणायामाची मांडली वाहती यंत्रे. इंद्रिय विषयाकडे जाऊ नयेत म्हणून शरीराच्या बाहेर यमनियमांचे काटेरी कुंपण करून शरीराच्या आत मूळबंधाचा परकोट तयार करून त्यावर प्राणायामाच्या तोफा चालू ठेवतात. तेथ उल्हाट शक्तीचे निउजिवडे, मन पवनाचे निसुरवाडे, सतरावियेचे पाणी आडे बळियाविले. तेथे कुंडलिनी ऊर्ध्वमुख होऊन प्रकाशित झाली असता त्या प्रकाशाने व मन प्राणांच्या अनुकूलतेने 17व्या कलेचे अमृतकुंड स्वाधीन करतात. तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली, विकारांची सपिली बोहली, इंद्रिये बांधून आणिली हृदयातू. तेव्हा प्रत्याहार म्हणजे विषयापासून इंद्रियांना आवरणे हा पूर्ण सिद्ध होतो. त्या योगे विकाराचे नावही राहत नाही. इंद्रिये हृदयातच बांधून आणली जातात. तव धारणा वारू दाटीनले, महाभूता ते कवटिले, मग चतुरंग सैन्य निवटिले संकल्पांचे. प्रत्याहार सिद्ध झाला की धारणारूप घोडे पुढे हाकले जातात, म्हणजे धारणेची भूमिका सिद्ध होते व त्या योगाने सर्व पंचमहाभूतांची आटणी होते. येथे संकल्प करणाऱ्या अंतःकरणाचे चतुरंग सैन्य म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांचे विषयाविषयी व्यापार बंद पडतात. तयावरी जैतरे जैत म्हणून ध्यानाचे निशान वाजत, दिशे तन्मयाचे झळकत एक छत्र. त्याच्या पुढे मग जिंकले रे जिंकले म्हणून ध्यानाच्या भेरी झडू लागतात व तन्मयतेचे एक छत्र फडकू लागते. पाठी समाधी श्रियेचा सेका, आत्मानुभव राज्य सुखा, पट्टाभिषेकू देका समरसे झाला. त्यानंतर समाधी लक्ष्मीचे संपूर्ण आत्मानुभव रूप जे राज्यसुख, त्या राज्यावर समरसतेने त्याला राज्याभिषेक होतो. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन, आता ऐके सांगेन जे करीती एक. अर्जुना, अशा रीतीने माझे अत्यंत कठीण कष्टदायक भजन कित्येक जण करतात. आता दुसरे कित्येक महात्मे माझे कसे भजन करतात तेही सांगतो, तेही ऐक. तरी दोन्ही पालव वेरी, जैसा एक तंतु अंबरी, तैसा मी वाचुनी चराचरी जाणती ना. ज्याप्रमाणे वस्त्राचे दोन्ही पदरापर्यंत एकच सूत असते, त्याप्रमाणे या चराचर सृष्टीत माझ्या वाचून दुसरी वस्तूच जाणत नाहीत. आदी ब्रह्मा करुणी, शेवटी मशक धरुणी, माझी समस्त हे जाणोनी स्वरूप माझे. ब्रह्मदेवापासून तर मशकापर्यंत जेवढी नामरूपे आहेत ती सर्व माझी रूपे आहेत असे ते जाणतात. मग वाढ धाकुटे न म्हणती, सजीव निर्जीव नेनती, देखिली वस्तू उजूलटिती मीची म्हणोनी. मग अमुक मोठा किंवा अमुक लहान, हा जिवंत पदार्थ किंवा हा निर्जीव पदार्थ असा काही एक भेद न करता दृष्टीला पडेल ती वस्तू भगवान श्रीकृष्णच आहे असे समजून तिला सरळ लोटांगण घालतात. आपुले उत्तमत्व नाठवे, पुढील योग्या योग्य नेनवे, एकसरे व्यक्तिमात्राचे निनावे नमुची आवडे. त्यांना आपल्या उत्तमत्वाचे किंवा श्रेष्ठपणाचे स्मरणच होत नाही. समोरचा नमस्कारास योग्य आहे की अयोग्य आहे हेही त्यांच्या मनात येत नाही. व्यक्ती मात्र भगवत स्वरूप जाणून त्यांना सरसकट नमस्कार करावा असे त्यांना वाटते. जैसे उंची उदक पडिले, ते तळवटवरी येऊ गेले, तैसे नमिजे भूतजात देखिले, ऐसा स्वभाव तयांचा. ज्याप्रमाणे उंच ठिकाणावर पाणी पडले असता ते स्वभावताच खाली येते, त्याप्रमाणे दृष्टीला पडेल त्या जीवाला भगवत भावनेने नमस्कार करावा असा त्या महात्म्यांचा स्वभावच बनून जातो. का फळलिया तरुची शाखा, सहजे भूमिशी उतरे देखा, तैसे जीवमात्रा शेका खालावती ते. फळाने अगदी बहरलेल्या झाडाची फांदी ज्याप्रमाणे वाकून जमिनीला टेकते, त्याप्रमाणे महात्मे संपूर्ण जीवमात्रांच्या ठिकाणी लीन होऊन राहतात. अखंड अगर्वता होऊनी असती, तयांची विनय हेची संपत्ती, जे जय जय मंत्रे अर्पिती माझ्याची ठाई. ते अखंड निरंकार असतात व नम्रता हेच त्यांचे वैभव असते. आणि वस्तू दृष्टीला पडल्याबरोबर भगवंताचे दर्शन झाले असे समजून माझा जय जयकार करतात व अशा रीतीने माझ्या ठिकाणी ते आपल्याला अर्पण करतात. नमिता मानापमान गळाले, म्हणून अवचिता ते मीची जाहले, ऐसे निरंतर मिसळले उपाशिती. सर्व भूतांच्या ठिकाणी परमेश्वर भावनेने लीन झाले असता मान अपमानाची भावना नाहीशी होते, म्हणून अकस्मात ते माझ्याशी ऐक्य पावतात. अशा रीतीने अखंड ऐक्य पाहून माझी उपासना करतात. अर्जुना, हे गुरुवी भक्ती सांगितली तुझ प्रती, आता ज्ञानयज्ञे यजती ते भक्त ऐके. अर्जुना, ही चौथी श्रेष्ठ भक्ती तुला सांगितली. आता ज्ञानाने भजन करणारे जे भक्त आहेत ते भजन कसे करतात ते सांगतो, तेही ऐक. परी भजन करीती हातवटी, तू जाणता हाशी किरीटी, जे मागा या गोष्टी केली आम्ही. पण अर्जुना, ज्ञानाने भजन करण्याची पद्धती तुला मागे सांगितलीच असल्यामुळे तू ती जाणतोस. तव आथी जे अर्जुन म्हणे, हे दैविकिया प्रसादाचे करणे, तरी काय अमृताचे आरोगणे पुरे म्हणवे. तेव्हा अर्जुन म्हणतो, देवा, ज्ञानयज्ञाने तुझे यजन करण्याची हातवटी मी जाणतो, हे तुझ देवाच्या कृपेचेच फळ होय आणि मी जाणतो, तरी अमृताच्या भोजनाला पुरे म्हणवेल काय? या बोला श्री अनंते, लागटा देखिले तया ते, की सुखावले निचित्ते डोलतू असे. अर्जुनाचे भाषण ऐकून अर्जुनाला हे निरूपण ऐकण्याची गोडी आहे असे देवाला वाटले व भगवंताच्या चित्ताला अत्यंत सुख झाले व त्या सुखात भगवान डोलू लागले. म्हणे भले केले पार्था, एरवी हा अनवसरू सर्वता, परी बोलवितसे असता तुझी माते. भगवान म्हणतात, अर्जुना वा, फार सुंदर बोललास. वास्तविक पाहता पुन्हा पुन्हा तीच ती गोष्ट सांगावी असा प्रस्तुतचा प्रसंग नाही, परंतु श्रवणाच्या ठिकाणी असलेली तुझी गोडीच मला बोलायला लावते. तव अर्जुन म्हणे, हे काही चकोरे विन चांदणेची नाही, जगची निविजे तयाच्या ठाई स्वभाव कीजी. हे भगवंताचे बोलणे ऐकून अर्जुन म्हणतो, देवा, असे का बरे म्हणता? चकोरा वाचून चंद्रप्रकाश नसतोच का? चकोरा करताच प्रकाश असतो असे नव्हे. जगताचा ताप नाहीसा करावा हा चंद्राचा स्वभाव आहे. त्या स्वभावानुसार चंद्र प्रकाशतो. एरे चकोरे तिये आपुले चाडे, चाचू करीती चंद्राकडे, तेवी आम्ही विनू ते थोकडे, देव कृपा सिंधू. आणि अनायासे चकोर स्वाभाविकपणे चंद्रप्रकाशातील अमृतकण वेचण्याच्या इच्छेने ज्याप्रमाणे चंद्राकडे चोच करीत असतात, त्याप्रमाणे आपण कृपासिंधू आहात, पण आमची विनंती केवळ निमित्त मात्र आहे.
जी मेघापुले प्रौढी जगाची आर्ती दवडी, वाचुनी चातकाची तहान केवडी तो वर्षाव पाहुनी. मेघ आपल्या औदार्याने सर्व जगाचे दुःख नाहीसे करतो. एरवी वर्षावाच्या मानाने चातकाची तहान कितीतरी अल्प असते. परी चुळा एकाचिया चाडे, जेवी गंगे तेची ठाकणे पडे, तेवी आर्त बहु का थोडे तरी सांगावे देवे. पण त्या चातकांना चुळभर पाण्याची इच्छा असली तरी ज्याप्रमाणे मेघरूपाने वर्षाव करण्याकरता गंगेलाच यावे लागते, त्याप्रमाणे आमची ऐकण्याची इच्छा बहु किंवा थोडी असली तरी देवांनी बोलावेच. तेथे देव म्हणितले राहे, जो संतोष आम्हा झाला आहे, तयावरी स्तुती साहे ऐसे उरले नाही. त्यावर देव म्हणतात, अर्जुना, हे आता पुरे कर. तुझी श्रवणाची आस्था पाहून आम्हाला जो आनंद झाला आहे त्यावर आता स्तुतीने संतोष होईल असे मुळीच उरले नाही. पै परिसतु आहाशी निकिया परी, तेची वक्तृत्वा वराडिक करी, ऐसे पुरस्करोनी श्रीहरी आदरिले बोलो. परंतु ज्या अत्यंत आवडीने तू श्रवण करीत आहेस ती तुझी आवडीच माझ्या वक्तृत्वाशी सोयरीक करते, असा प्रस्ताव करून भगवंतांनी बोलण्याला सुरुवात केली. श्लोक. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये यजंतो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतोमुखं ज्ञानोबा तुकाराम. तरी ज्ञानयज्ञुतो एवं रूपू तेथ आदी संकल्पू या युपू महाभूते मंडपू भेदुतो पशु. तर आता तो अद्वैत ज्ञानयज्ञ असा आहे. या यज्ञात प्रथम संकल्प हा यूप म्हणजे मारला जाणारा पशु बांधून ठेवतात तो खांब आहे. पंचमहाभूते हा मंडप आहे व भेद हा पशु आहे. मग पाचाचे जे विशेष गुण अथवा इंद्रिय आणि प्राण हेची यज्ञोपचार भरण अज्ञान घृत. पुढे पंचमहाभूतांचे विशेष गुण अथवा इंद्रिये, प्राण वगैरे त्या ज्ञानयज्ञातील हवनीय पदार्थ होत व अज्ञान हे तूप होय. तेथ मनबुद्धीची आकुंडा आतू ज्ञानाग्नी धडपडा साम्यतेची सुहाडा वेदिका जाणे. त्यात मन बुद्धी हे दोन कुंडे आहेत. त्यात ज्ञानाग्नी प्रज्वलित होतो व समता ह्या कुंडावरील हे अर्जुना ओटा आहे. सविवेकमती पाटव तेची मंत्रविद्या गौरव शांती सुखस्रुव जीवू यजवा. आत्मानात्म विचार करण्याचे बुद्धीचे चातुर्य हेच ज्ञानयज्ञातील मंत्र होत. ब्रह्मज्ञानाची दृढता हे सृक असून मनाची निर्वासन किंवा विषयरहित स्थिती ही स्रुवा होय. जीव यज्ञ करणारा यजमान होय.
तो प्रतीतीचे निपात्रे विवेक महामंत्रे ज्ञानाग्निहोत्रे भेदुनाशी. अशा रीतीने जीवरूपी यजमान अनुभवरूपी यज्ञ पात्र होऊन घेऊन आत्मानात्म विवेकरूपी मंत्राने ब्रह्मज्ञानरूपी अग्निहोत्राचे अनुष्ठान करून संपूर्ण भेदाचा नाश करतो. तेथ अज्ञान सरोनी जाये आणि यजता यजन हे ठाये आत्मसमरसी नाये अवभृती जेव्हा. हे अग्निहोत्राचे अनुष्ठान पूर्ण झाले असता अज्ञान विशेष नाश पावते. यजन व यजन करणारा हा भेदही राहत नाही. एक समरस आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जीवरूप यजमान जेव्हा अवभृत स्नान करतो म्हणजे अद्वैत आत्म्याशी ऐक्य पावतो, तेव्हा भूते विषय करणे हे वेगळाले काही न म्हणे आगवे एकची ऐसे जाणे आत्मबुद्धी. तेव्हा पंचमहाभूते विषय इंद्रिय यांचे वेगळे अस्तित्व व वस्तुत्वच अनुभवाला येत नाही. एक आत्माकार बुद्धी राहते व त्या बुद्धीने तो सर्व आत्मस्वरूपच पाहतो. जैसा चैला तो अर्जुना म्हणे स्वप्नीची हे विचित्र सेना मीची झालो होतो ना निद्रावशे. आता माझ्याहून जी सेना वस्तू निराळी वाटत होती ती सेना वस्तू निराळी नाही, सर्व मीच एक होतो असे जागा झालेल्या पुरुषाला जसे वाटते त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषाला सर्व विश्व मीच आहे असे अद्वैत ज्ञान होते. आता सेना ते सेना नव्हे हे मीच एक आगवे ऐसे एकत्वे मानवे विश्वतया. आता माझ्याहून जी सेना वस्तू निराळी वाटत नाही ती सेना वस्तू निराळी नाही, सर्व मीच एक होतो असे जागा झालेल्या पुरुषाला वाटते. त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषाला सर्व विश्व मीच आहे असे अद्वैत ज्ञान होते. मग तो जीव हे भास सरे हा ब्रह्म परमात्म बोधे भरे ऐसे भजती ज्ञानाद्वरे एकत्वेने. मग जीव हे नावच राहत नाही. तृणापासून जर ब्रह्मदेवापर्यंत सर्व सृष्टी त्याला सगुण परमेश्वर स्वरूप भासते, याप्रमाणे सर्व नामरूपाने एक परमात्माच आहे अशा ज्ञानयज्ञाने ते माझे भजन करतात. अथवा अनादि हे अनेक जे अनासारिके एकाएक आणि नामरूपाधिक तेही विषम. किंवा जे हे पदार्थ एकमेकाला दुसऱ्या पदार्थासारखे आहेत ते त्यांचे अनेकत्व अनादि आहे व त्यांचे नामरूपाधिक हेही निरनिराळे आहेत. म्हणून विश्व भिन्न परी न भेदे तयाचे ज्ञान जैसे अवयव तरी अनान परी एकेची देहीचे. म्हणून जगात भिन्नता दिसून येते पण त्यांचे ज्ञान भिन्न होत नाही. म्हणजे निरनिराळ्या पदार्थांचे निरनिराळे स्वतंत्र अस्तित्व व वस्तुत्व आहे असे त्यांना ज्ञान होत नाही. ज्याप्रमाणे निरनिराळे अवयव भासत असले तरी ते एका शरीराचेच असतात, त्याप्रमाणे एकाच मज परब्रह्माच्या ठिकाणी नामरूपामुळे नानात्वाचा भास होतो, पण त्यासह ते एकच परब्रह्म समजतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.